दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
पंढरपूरला जाता येत नाही, परंतु पांडुरंग आपल्या समक्ष इथं उभा राहिलाय. कुक्षेतला प्रति पंढरपूरचं हे स्वरूप आज इथं छोटंसं आलेलं आहे आणि आम्हाला त्याचा आनंद आहे की भाविकांच्या दर्शन सोहळ्यात आम्हा ग्रामस्थांना सेवा उपलब्ध करून देता येते किंवा तो एक सौभाग्य आम्हाला प्राप्त झालंय.
आज आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण महाराष्ट्रात भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. पंढरपूरच्या विठोबा रखुमाई मंदिरात लाखो वारकऱ्यांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. ज्ञानोबा तुकारामाचा जयघोष करत आणि टाळ मृदुंगाच्या निनादात संपूर्ण पंढरपूर दुमदुमले आहे. विविध भागातून पायी वारी करत आलेल्या वारकऱ्यांनी विठुरायाच्या चरणी लीन होत एकात्मतेचे दर्शन घडले आहे. याच पार्श्वभूमीवर नवी मुंबईतील नेरूळमध्ये देखील विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात भजन कीर्तन करत एकादशीचा सोहळा साजरा करण्यात आला आहे. आषाढी एकादशी निमित्त घरोघरी उपवास, पूजा व हरिपाठाचे आयोजन करत भाविक भक्त विठ्ठल भक्तीत रंगले आहेत.
आषाढी एकादशीचा हा सोहळा मागच्या वर्षी 24 एप्रिल 2024 रोजी, 26 एप्रिल 2024 रोजी या मंदिराचं प्राणप्रतिष्ठा झाली. संपूर्ण ग्रामवासियांचं स्वप्न अस्तित्वात आलं. आदरणीय नाईक साहेब असतील, सर्वांची आम्हाला समर्थ साथ भेटली आणि ह्या पांडुरंगाच्या मंदिरात देवपण आलं आणि पहिला आषाढीचा सोहळा मागच्या वर्षी साजरा झाला. आम्हाला अपेक्षित नव्हतं की पंचक्रोशीतलं एवढा समुदाय दर्शनासाठी येईल आणि ह्या वर्षी आपण पाहताय एक पंढरपुराचं प्रतिरूप कुक्षेत मध्ये आज अवतरले आणि अवघा हा परिसर पांडुरंगाचा आशीर्वाद, पांडुरंगाचं सानिध्य निर्माण करतोय. निश्चित आम्हाला आनंद आहे. भाविकांची सेवा आमच्या कुक्षेत ग्रामस्थांच्या वतीने दर्शन सेवा असेल आणि त्या अनुषंगाने इतर सेवा आमचे ग्रामस्थ करतायत, याचा आम्हाला आनंद आहे. सर, पांडुरंगाचरणी सर्वांच्या सुखाची कामना, सर्वांचं यश आम्ही चिंतितो. निश्चित या सर्व जनसामान्यांना त्यांचा कृपाआशीर्वाद लाभावा, पांडुरंगाचा कृपाआशीर्वाद सर्वांवर असावा, हेच सर्वांना सदिच्छा. देवा पांडुरंगाच्या कृपेनं आजवर जे चाललंय ते योग्य चाललंय आणि येणारे सर्व संकट दूर होऊन दे, सगळ्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी भरभराट राहून दे, हेच आजच्या दिवशी पांडुरंगाला प्रार्थना. कुक्षेत ग्रामस्थांच्या ह्या प्रयत्नांती हे मंदिर उभं झालं आणि या मंदिराच्या अनुषंगाने निश्चित पंढरपूरला जाता येत नाही, परंतु पांडुरंग आपल्या समक्ष इथं उभा राहिलाय. कुक्षेतला प्रति पंढरपूरचं हे स्वरूप आज इथं छोटस आलेलं आहे आणि आम्हाला त्याचा आनंद आहे की भाविकांच्या दर्शन सोहळ्यात आम्हा ग्रामस्थांना सेवा उपलब्ध करून देता येते किंवा तो एक सौभाग्य आम्हाला प्राप्त झालंय, याचा निश्चित आम्हाला आनंद आहे.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.